कल्याण पडघा मार्गावरील गांधारी पुलावर झालेल्या भीषण अपघात प्रकरणी पोलिसांनी डंपर चालकाला एका दिवसातच सोडल्याने पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा ठपका आमदार विश्वनाथ भोईर आणि आमदार शांताराम मोरे यांनी ठेवला आहे अपघातस्थळी पाहणी करून त्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले असून दोन दिवसात कारवाई न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांची गडचिरोलीला बदली करण्याची मागणीही त्यांनी केली आहे वतीनं अरिंदराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये महावितरणाच्या ऑफिस मध्ये येऊन या, या महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना जो विजेचा लपंडाव गेल्या एक महिन्याभरापासून जालना शहरामध्ये थोडीशी हवा आली की जालना शहरामध्ये विजेचा लपंडाव होतो एक चार चार तास पाच पाच तास वीज जाते त्याच अनुषंगाने आज त्यांचं काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी उजाड पडावं म्हणून आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने त्यांना कंदील आणि बेशहरामध्ये झाड देऊन त्यांचं या ठिकाणी एक अनोख आंदोलन करण्याचं केलं आणि यानंतर जर ज्याला शहरामध्ये वीज व्यवस्थितरित्या जर सुरू नाही राहिली जून जून मध्ये येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तर मराठा महासंघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल आपण जर बघितलं तर जो लाईट बिल भरतात जे कंटिन्यू लाईट भरतात लाईट बिल भरतात असे काही आणि काही वीज चोरी करणारे लोक आहे आपल्या जालना शहरामध्ये वीज चोरी खूप प्रमाणात वाढलेली आहे जालना शहरामध्ये आपण जर औद्योग औद्योगिक वसतीमध्ये खूप प्रमाणात वीज चोरी होते आणि त्यांची वीज त्या ठिकाणी कधीच बंद होत नाही आणि जो सर्वसामान्य माणूस जो शहरामधला आपला वीज लाईट बिल भरतो त्याची वीज थोडीशी हवाली वीज त्या ठिकाणी चाललेली आणि त्याला नाहक त्रास सहन केला होतो त्याच्यामध्ये नियम तर असा आहे की जर एखाद्या कंझ्युमर म्हणजे एखाद्या ज्या घरामध्ये जर लाईट गेली एक तासाच्या वर दोन तासाच्या वर किंवा त्याचं काही जसं आपण म्हणतो व्यावसायिक लोक असतील त्यांचंही दोन दोन ते चार चार तास जर लाईट गेली आणि काही नुकसान झालं तर एमएसी पण त्याची भरपाई करून देण्याचा असा एक नियम या महावितरणमध्ये आहे परंतु तसा कधी आजपर्यंत फॉलो केला जात नाही आताच आम्ही आता, आता अरुणराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकारी अभियंता यांना भेटलो आणि त्यांना शालना शहराच्या लाईटच्या संदर्भात सगळ्या समस्या मी त्यांना सांगितल्या आणि त्यांना अजूनही इशारा दिलेला है, आहे की आपण जर व्यवस्थित रित्या जर हे प्रकरण हँडल केलं नाही या विजेचं तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही त्रिव स्वरूपाचं आंदोलन जन जनहिताचं आंदोलन मराठा महासंघाच्या वतीनं आम्ही करू तरी अभियंत्यांना कंदीलचा बेश्रमाचं झाडाच कंदील पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर बेश्रमाचं आणि कंदिलाचं तोरण या ठिकाणी लावलेलं आहे त्याचं कारण असं की जालना शहरामध्ये जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विजेचा जो लपंडा सुरू आहे हे त्या निषेधार्थ आम्ही आज मराठा महासामान आंदोलन केलेलं आहे आणि एम काम होत उन्हाळ्यामध्येच हे सगळं पूर्ण नियोजन करायला पाहिजे होतं परंतु त्यांच्याकडनं अपयशी ठरल्या कारणानं आज आम्हाला ही आंदोलन करण्याची वेळ आलेली बेशरामाचं आंदोलन केलं तोरण कंदिलाचं तो तोरण लावून आंदोलन केलं अगदी पूर्ण पुन्हा दुरुस्ती केली नाही किंवा लपंडा केला पूर्वी आज आम्ही औपचारिकचं आंदोलन केलेलं आहे परंतु यानंतर जर आमच्या मागण्या जालना शहराच्या जिल्ह्याच्या नागरिकांच्या मागण्या जर यांनी नाही केलं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन जालना शहराच्या नागरिकांच्या वतीने ना करण्यात येईल